सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते, म्हणजे माझ्या कुटुंबियांकडून, पिकले फॅमिलीकडून, की तुम्ही जेवण केल्यानंतर एवढ्या शांतपणे बसलात.
माईक इकडे घे, माईक इकडे घेतला असता.
जो तुमची साखर झोप म्हणेन मी दुपारची असते ती वगळून तुम्ही इथे बसलेला आहात, त्याबद्दल मी खूप आभारी आहे आमच्या फॅमिलीकडून. आणि मी आईचं अभिनंदन करते. तेहतीस वर्ष जॉब करणं गव्हर्नमेंटमध्ये, मी एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि मी आत्ता सांगतेय कशी परिस्थिती आहे आणि त्यांच्यावेळी ती परिस्थिती नव्हती, तरी पण आईने खूप कष्ट केले, आई आणि बाबांनी. ते मुळात कंजूस नाहीये. आत्ताच त्यांची मार्चमध्ये केरला ट्रिप झालेली आहे, केदारनाथला मागच्या वर्षी जाऊन आलेले आहेत. आम्हाला मस्त सोनं नाणं घेतात ते, त्यामुळे कंजूसी त्यांच्या रक्तामध्ये नाहीये. बाबा आहेत थोडेसे, पण पण आईचा स्वभाव मुळातच कंजूस नाहीये. हा, पण तिच्याकडून खूप साऱ्या गोष्टी आम्हाला कळल्या की बाबा जेवण आहे तर ते फेकलं नाही गेलं पाहिजे, कमी बनवा. किंवा बाबांकडून समजलं की फेकायचं नाही, ठेवायचं, आपण नंतर खाऊ, मंगळवारी खाऊ रविवारचा. पण माझा हट्टास हा ॲज अ डॉक्टर म्हणून शिळं अजिबात खायचं नाही, तर ती एक चांगली सवय त्यांना लागलेली आहे. होपफुली आता ते खात नसतील असं मला वाटतंय. आणि तुम्ही कोणी खात असाल तर तेही बंद करा, ताजं खात जा, कमी खा पण हेल्दी खा. आणि आईला मी पहिल्यापासून, म्हणजे आईला मी दोन हजार पंधरापासून ओळखतीये. आमचं लग्नही झालं नव्हतं. आमच्या लग्नाचा जो पुढाकार आहे ते सगळं आईमुळेच झालेलं आहे. म्हणजे जरी आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होतो आधी, पण जे मध्यस्थी म्हणतात, मेडिएटर, ती आई होती आमची, तिच्यामुळेच झालेलं आहे सगळं. अं, परत असं सांगेल की आईबद्दल खूप साऱ्या गोष्टी मला आज कळल्या, अं, की आमच्या घरची बॉस आईच आहे बरं का, बाबा नाही आहे. सगळं आई जे म्हणेल तेच होत असतं आणि ह्याच्या पुढे असंच होऊ दे. पण आईच्या ज्या मनामध्ये ज्या इच्छा आहेत, हॉबी आहेत, आतापर्यंत ज्या बाबांमुळे जमल्या नाही आहेत आईला, किंवा घरामुळे किंवा किचनमुळे, की मी जर निघाले तर ह्या सुना किचनची वाट लावून टाकतील, हे असं आईच्या डोक्यामध्ये जर असेल तर ते तिने साईडला काढावं आणि तिने मस्त एन्जॉय करावं लाईफ. आणि सकाळी मॉर्निंग वॉक आता करता येईल आई, कारण आता शाळा नाहीये. मी पाच वर्ष झाले सांगतेय की मॉर्निंग वॉकला जा, मैत्रिणींबरोबर फिरा. पण आईचं असं असतं, अगं त्यांचं वेगळं माझं वेगळं, पण असं नको. आता मिक्सअप व्हा, एन्जॉय करा. आणि एक सोशल वर्क म्हणून मी सांगेल की तुम्ही इन्व्हॉल्व व्हा सगळ्यामध्ये. नाती किंवा जे नातवंड हे सगळं होत राहणार आहे, पण एक माणूस म्हणून तुम्ही जगणं खूप गरजेचं आहे. ज्या वस्तू किंवा घ्यायच्या असतील ना आणि ज्या आम्हाला द्यायच्या असतील, ओके आम्ही घेऊ, don't worry, काही नाही, पण मस्त एन्जॉय करा आणि हॅपी राहा. उगाच म्हणजे मला असं वाटतं retirement म्हणजे संपलं असं नाहीये.
एक नवीन जीवनाचा नवीन फेज स्टार्ट होतो. त्या फेजमध्ये तुम्ही ज्या वस्तू किंवा ज्या गोष्टी केलेल्या नाही आहेत, ज्याने तुम्हाला आनंद मिळतो, त्या गोष्टी तुम्ही सगळ्या करायच्या आहेत. सगळ्यांना संध्याकाळच्या सोबत म्हणजे स- चहा पिण्यासाठी आधी धावपळ असायची, शाळा सुटली की यायचं, चहा बनवायचं आणि द्यायचं. तसं नको, आता आरामात मस्त तुम्ही चहा पिणार आहात, एन्जॉय करणार आहात. सो टेन्शन घेऊ नका, हॅपी राहा, हेल्दी राहा. आणि डॉक्टर म्हणून तर मी आहेच नेहमी तुमच्यासोबत आणि एक मैत्रीण म्हणून पण असेल असे मी तुम्हाला सांगते सगळ्यांसमोर. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स आणि सगळ्यांचं धन्यवाद इथे आल्याबद्दल. Thank you.